आज आपण सोमवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस बारा राशींचे राशी भविष्य हा व्हिडिओ बघणार आहोत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस बारा राशींचे सविस्तर राशी भविष्य हा व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर आता सुरू करूया आपण राशी भविष्य हा व्हिडिओ. तर आता पहिली रास आहे मेष रास. आता मेष राशीचे आजचे भविष्य काय आहे ते बघूया. आता मेष राशींच्या व्यक्तींना आजचा दिवस ऊर्जा आणि आत्मविश्वासाने भरलेला असेल. आता कामाच्या ठिकाणी तुमचे नेतृत्व गुण दिसून येतील. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी किंवा महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी योग्य वेळ आहे. वरिष्ठ अधिकारी किंवा वडीलधारी व्यक्ती व्यक्तींचे सहकार्य तुम्हाला आज लाभेल. आता आर्थिक बाबतीत खर्च वाढू शकतो, त्यामुळे गरज नसलेल्या नसलेला खर्च तुम्ही टाळावा. आता कौटुंबिक वातावरण कौटुंबिक वातावरण आजचे आनंददायी राहील. आरोग्याच्या बाबतीत आरोग्य चांगले राहील, मात्र डोकेदुखी किंवा थकवा तुम्हाला आज जाणवू शकतो. आता आजची शुभ वेळ आहे मेष राशीसाठी सकाळी साडेनऊ ते साडे अकरा वाजेपर्यंत आणि शुभ रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे नऊ. आता आपण बघितले मेष राशीचे सविस्तर राशी भविष्य. तर आता आपण दुसरी रास वृषभ रास. आता वृषभ राशीचे आज राशी भविष्य काय आहे ते बघूया आपण आज. आता वृषभ राशीच्या व्यक्तींना आज संयम, स्थैर्य आणि दूरदृष्टीची परीक्षा घेणारा त्यांचा आज दिवस आहे. आता नोकरीत कामाचा ताण थोडा वाढेल, पण मेहनतीचे फळ त्यांना आज चांगले मिळेल. आता व्यवसायात जुने ग्राहक किंवा ओळखीमधून फायदा होईल. आता आर्थिक स्थिती हळूहळू सुधारेल. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढू शकतात. आता जोडीदाराशी त्यांनी शांतपणे संवाद साधावा. आरोग्याच्या दृष्टीने पचन संस्थेची काळजी घ्या. आता वृषभ राशीसाठी आजची शुभ वेळ आहे सकाळी दहा ते साडेबारा ही आहे. आजचा शुभ रंग हिरवा हा आहे आणि शुभ अंक सहा आहे. आपण बघितले आता वृषभ राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया तिसरी रास मिथुन रास. आता मिथुन राशीचे भविष्य आज काय सांगते ते बघूया. आता मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस संवाद, चर्चा आणि नवीन संपर्कासाठी अतिशय अनुकूल आहे. आता नोकरीत तुमच्या कल्पनांना मान्यता मिळेल. लेखन, शिक्षण, मार्केटिंग, मीडिया या क्षेत्रातील लोकांसाठी विशेष लाभदायक दिवस आहे.
आता लहान प्रवासाचे योग संभवतात. आर्थिक बाबतीत अचानक लाभ होऊ शकतो. कुटुंबातील लहान सदस्यांकडून आनंद मिळेल. आता आरोग्याच्या बाबतीत डोळ्याची व घशाची काळजी तुम्ही आज घ्या. आजची मिथुन राशीची शुभ वेळ आहे दुपारी एक ते तीन वाजेपर्यंत आणि शुभ रंग पिवळा हा आहे आणि शुभ अंक पाच आहे. तर आप आता आपण बघितले तिसरी रास मिथुन राशीचे राशी भविष्य. आता बघूया आपण चौथी रास कर्क रास. आता कर्क राशीचे आजचे राशी भविष्य काय सांगते ते बघूया आता. आता कर्क राशीच्या व्यक्तींना आज भावनिकदृष्ट्या थोडा संवेदनशील दिवस आहे. जुन्या आठवणी मनात त्यांच्या येऊ शकतात. घर, जमीन, वाहन या संबंधित निर्णय घेण्यास योग्य वेळ आहे. आता नोकरीत स्थिरता राहील. आर्थिक बाबतीत खर्च नियंत्रणात ठेवा. आई आणि मातृतुल्य व्यक्तींचे सहकार्य त्यांना आज लाभेल. ध्यान, प्रार्थना किंवा शांत वेळ घालवणे फायदेशीर ठरेल. आता कर्क राशीसाठी शुभ वेळ आहे साडेआठ ते साडेदहा ही आहे आणि शुभ रंग पांढरा हा आहे आणि शुभ अंक दोन हा आहे. आता आता बघूया आपण पाचवी रास सिंह रास. आता सिंह राशीचे आजचे राशी भविष्य काय सांगते? तर सिंह राशीच्या व्यक्तींना आज प्रतिष्ठा, मान सन्मान आणि नेतृत्व यांचा दिवस आहे. आता वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. व्यवसायात नवीन संधी चालून येतील. राजकीय, प्रशासकीय किंवा व्यवस्थापन क्षेत्रातील लोकांसाठी आजचा दिवस उत्तम आहे. आता आर्थिक स्थिती मजबूत होईल. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. आरोग्याच्या बाबतीत आरोग्य उत्तम राहील, मात्र रक्तदाब असणाऱ्यांनी काळजी घ्यावी. आता सिंह राशीचा आजची शुभ वेळ आहे दुपारी बारा ते दोन वाजेपर्यंत आणि शुभ रंग आहे सोनेरी आणि सोनेरी आणि केसरी. शुभ अंक आहे एक. आता बघूया आपण सहावी रास कन्या रास. आता कन्या राशीचे आजचे राशी भविष्य काय आहे ते बघूया. आता कन्या राशीच्या व्यक्तीने आज नियोजन नियोजन शिस्त आणि बारकावे यावर भर राहील. आता कामाच्या ठिकाणी तुमची कार्यक्षमता वाढेल. अडकलेली कामे पूर्ण होतील.
आर्थिक बाबतीत बचत करण्याकडे कल राहील. आता कौटुंबिक वातावरण शांत राहील. आरोग्यासाठी पोट व त्वचेची काळजी घ्या. आता विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात प्रगतीचा आजचा दिवस आहे. शुभ वेळ सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत आहे आणि शुभ रंग फिकट हिरवा हा आहे आणि शुभ अंक पाच हा आहे. आता बघितले आपण कन्या राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया तूळ रास. आता तूळ रास आज काय सांगते ते बघूया. आता तूळ राशीच्या व्यक्तींचे आज संतुलन आणि समंजसपणाचे निर्णय घेणे आवश्यक आहे. भागीदारी व्यवसायात लाभ संभवतो. नोकरीत सहकाऱ्यांचे सहकार्य त्यांना आज मिळेल. आता आर्थिक बाबतीत उत्पन्न व खर्च यामध्ये संतुलन राखा. वैवाहिक जीवनामध्ये आज गोडवा वाढेल. कला, सौंदर्य, फॅशन या क्षेत्रातील लोकांसाठी चांगला दिवस आहे. आजची शुभ वेळ दुपारी दोन ते चार वाजेपर्यंत आहे आणि शुभ रंग गुलाबी हा आहे. गुलाबी आणि आकाशी हे दोन्ही आहेत आणि शुभ अंक सहा आहे. आता बघूया आपण पुढची रास, आठवी रास वृश्चिक रास. आता वृश्चिक राशीचे आजचे राशी भविष्य काय सांगते? तर वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आज निर्णय घेताना सावधगिरी बाळगावी. आता गुप्त शत्रू किंवा विरोधक सक्रिय होऊ शकतात. नोकरीत राजकारणापासून दूर राहा. आर्थिक बाबतीत अचानक खर्च येऊ शकतो. मात्र संशोधन, गूढविद्या किंवा अध्यात्माशी संबंधित लोकांसाठी दिवस उत्तम आहे. आता आरोग्याची विशेष काळजी घ्या. शुभ वेळ सकाळी नऊ ते साडेदहा आहे आणि शुभ रंग गडद लाल आहे आणि शुभ अंक आठ हा आहे. आता हे बघितले आपण वृश्चिक राशीच्या व्यक्तींचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया धनुरास. आता धनुरास राशीचे आजचे राशी भविष्य काय सांगते ते बघूया. आता आज धनुराशीच्या व्यक्तींना आशावाद किंवा उत्साह वाढलेला असेल. शिक्षण, परदेश परदेश, कायदा, अध्यात्म यांच्याशी संबंधित कामात प्रगती होईल. प्रवासाचे योग आहेत. आता आर्थिक स्थिती सुधारेल. मित्रांकडून आज मदत मिळेल. आरोग्य चांगले राहील आणि मात्र अतिउत्साह आज टाळावा. आजची शुभ वेळ दुपारी तीन ते पाच एवढी आहे आणि शुभ रंग जांभळा हा आहे आणि शुभ अंक तीन हा आहे. आता हे बघितले आपण धनु राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया दहावी रास मकर रास.
आता मकर रास काय सांगते आज बघूया. आता मकर राशीच्या व्यक्तींनी आज जबाबदाऱ्यांचा दिवस आहे. मेहन नोकरीत मेहनत जास्त घ्यावी लागेल, पण त्याचे फळ नक्की मिळेल. वरिष्ठांची संबंध सुधारतील. आता आर्थिक बाबतीत दीर्घकालीन गुंतवणूक फायदेशीर ठरेल. कौटुंबिक जीवन स्थिर राहील. सांधेदुखी किंवा पाठदुखीची काळजी घ्या. शुभ वेळ सकाळी साडेदहा ते बारा ही आहे आणि शुभ रंग तपकिरी करडा तपकिरी किंवा करडा हा आहे. आता शुभ अंक चार हा आहे. आता हे बघितले आपण मकर राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया कुंभ रास काय सांगते. आता अकरावी रास कुंभ रास. आता कुंभ राशीच्या व्यक्तींनी आज नवीन कल्पना आणि वेगळ्या विचारांना चालना त्यांना आज मिळेल. तंत्रज्ञान, समाजकार्य, संशोधन क्षेत्रात लाभ होईल. मित्रमंडळींचा त्यांना आज चांगला पाठिंबा मिळेल. आर्थिक बाबतीत नवीन उत्पन्नाचा स्रोत मिळू शकतो. आता आरोग्य ठीक राहील. आता सामाजिक प्रतिष्ठा त्यांची आज वाढेल. आता शुभ वेळ आजची दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनटं ते तीन वाजून तीस मिनिटापर्यंत आहे आणि शुभ रंग निळा हा आहे आणि शुभ अंक सात हा आहे. आता आपण बघितले कुंभ राशीच्या व्यक्तींचे सविस्तर आजचे राशी भविष्य. आता बघूया बारावी रास मीन रास. आता मीन राशीचे आजचे राशी भविष्य काय सांगते ते बघूया. आता मीन राशीच्या व्यक्तींना आज कल्पकता, संवेदनशीलता आणि अध्यात्म वाढलेले असेल. कला, संगीत, लेखन या क्षेत्रातील लोकांसाठी उत्तम दिवस आहे. आता आर्थिक बाबतीत थोडीशी अनिश्चितता राहू शकते, त्यामुळे खर्च सांभाळा. कुटुंबात भावनिक आधार तुम्हाला आज मिळेल. ध्यान, प्रार्थना लाभदायक ठरेल. आता शुभ वेळ सकाळी आठ ते साडेनऊ एवढी आहे. शुभ रंग समुद्री हिरवा हा आहे आणि शुभ अंक दोन आहे. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आजचे राशी भविष्य हे व्हिडिओज तुम्हाला जर माझे राशी भविष्य व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा हे राशी भविष्य व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर जरूर करा. धन्यवाद.